विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी नीलमताई, माझा आवाज आपल्याला येतोय?
हो.
आपण बातमी आपल्याला कळली असणार, आपली पहिली प्रतिक्रिया या संदर्भातली.
मी दिल्लीमध्ये आहे आणि पार्लमेंटमध्ये एक चर्चा चालू आहे, त्याच्यासाठी आले आहे. एक मोठी परिषद चालली आहे त्याच्यासाठी.
जी
मलाही तुमच्याकडूनच ही माहिती कळली. माझं म्हणणं असं आहे की आमच्याकडे विधिमंडळामध्ये आता जे तुमच्याकडे बोलतायत मान्यवर, घटना काय परिस्थितीत घडलेली आहे, त्याच्याबद्दलचं मृत त्याचं झालेलं आहे का, का जखमी आहे, या संदर्भामध्ये काही आपल्याकडे तपशील समोर जेव्हा येईल.
जी हम्म
आतापर्यंत आपण पाहिली की CCTV footage मिळतात, पोलीस स्टेशनच्या आत झालं असेल तर या सगळे मुद्दे समोर आल्यावर बोलता येतील. पण आता आपण एक हायपोथेटिकल असं धरूया एकदा, शक्यता अनेक आहेत सगळ्या, पण ही केस मुद्दामून चार्जशीट पर्यंत ती केस गेलेली आहे, पहिली गोष्ट जी आहे ती.
हम्म
पण 2 दिवसापूर्वी तुम्हीच वृत्तपत्रांमध्ये सगळीकडे बातम्या दिलेल्या होत्या की ती चार्जशीट पर्यंत केस गेलेली आहे.
हम्म हम्म
दुसरं, मेडिकल सर्टिफिकेटमध्ये आलेलं होतं की त्या मुलींवर अत्याचार झालेला आहे. अशा वेळेला सरकार मुद्दाम काळेबरं करून आरोपीला वाचवण्यासाठी या गोष्टी करेल असं शक्यच नाहीये गोष्ट जी आहे ती, कारण त्याच्यामधून जे काही काहूर माजेल, जे काही घडलं त्याची कारणं आणि ह्या सगळ्यामध्ये तपशील झाल्यावरती चित्र स्पष्ट होईल.
हम्म
परंतु माझं म्हणणं की राजकारण करणं या घटनांचं आणि त्याच्यामधून परत आरोपीच्या संदर्भामध्ये कुठेतरी सहानुभूती तयार करत राहायची, या गोष्टी मला असं वाटतं की खूप म्हणजे समाजावर काय या गोष्टींचा विचार होतोय, परिणाम होतोय, त्याचा विचार न करता जे सगळं घडतंय त्याच्यावर थोडंसं समाजाने एक संयमाची भूमिका ठेवली पाहिजे असं मला वाटतं.
जी
आणि अक्षय शिंदेचं काय आता त्याच्याबद्दलची अधिकृत घोषणा, त्याच्या परिस्थिती काय आहे ती जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत तो गेला आहे किंवा तो जखमी आहे याच्याबद्दल भाष्य करून काल्पनिक चर्चा करणं तेवढं योग्य होणार नाही असं मला वाटतं.
जी, धन्यवाद नीलमताई आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. या संपूर्ण घटनेनंतर संयम ठेवला पाहिजे. या संपूर्ण घटनेचा तपशील जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत यावर भाष्य करणं योग्य ठरणार नाही, असं विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आता जय महाराष्ट्रशी बोलताना म्हटलेलं आहे.